महाराष्ट्र ऑल इंडिया फेडरेशनचं मी सेक्रेटरी आहे आणि सर्व चार संघटनांच्या वतीने मिळून मी आत्ता हे निवेदन आपल्यासमोर करत आहे. मुद्दा आत्ता असा उपस्थित झालेला आहे की बँक ऑफ महाराष्ट्राने त्यांचं मुख्य कार्यालय जे लोकमंगल शिवाजीनगर या भागात आहे 78 सालापासून ते स्थलांतरित करून एका खाजगी जागेमध्ये बँक आपलं मुख्यालय घेऊन चाललेली आहे. हा प्रश्न अनेक अर्थाने महत्त्वाचा आहे. तो ग्राहकाच्या दृष्टीने, भागधारकांच्या दृष्टीने, कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने. कारण लोकमंगल ही केवळ इमारत नाही आहे, तर ते बँकेची प्रतिष्ठा आहे, बँकेचं ओळख आहे. तर ती ओळख पुसली जातीये का आणि हाय करण्यामागचं कारण काय, त्यामागचे कारण काय आहेत, आणि जर खाजगी जागेत तुम्ही जात असाल तर ते किती काळाकरता जात आहेत, ह्या लोकमंगलच्या इमारतीचं करणार काय, असे अनेक प्रश्न कर्मचाऱ्यांच्या मनात आहेत, ग्राहकांच्या मनात आहेत. लोक बँकेच्या कर्मचाऱ्यांना विचारतात की बँक ही स्टेप का घेते आहे. 18 जूनला महाराष्ट्र टाइम्समध्ये पहिल्यांदा याविषयीची बातमी आली, त्यानंतर ही चर्चा सुरू झाली. आम्ही बँकेच्या व्यवस्थापनाकडे अप्रोच झालो, त्यांना वारंवार विनंती केली की याचा तपशील तुम्ही जाहीर करा, जेणेकरून आम्ही कर्मचारी म्हणून बँकेच्या ग्राहकांना हा मुद्दा स्पष्ट करून देऊ शकू. पण दुर्दैवाने बँकेच्या व्यवस्थापनाने याची दखल घेतली नाही. ते कर्मचाऱ्यांनाही याविषयी कोणती माहिती देऊ इच्छित नाहीत आणि ही गोष्ट गंभीर आहे. जो व्यवहार झालेला आहे तो व्यवहाराचे तपशील जर त्यांनी सांगितले तर त्याभोवती जो संशय जमा होतोय तो दूर होण्यास मदत होणार आहे. हे बँकेला वारंवार सांगूनही बँक अडेल तट्टू पद्धतीने या गोष्टीकडे पाहतीये, या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. आत्ता बँक या आठवड्यामध्ये बँकेचं स्थलांतर होतंय मुख्य कार्यालयाचं, म्हणून आज आम्ही देशभरातल्या 2600 ब्रांचेसमधून सर्व संघटनांचे कर्मचारी अधिकारी मिळून एक बॅज वेअर करतोय, बिल्ला लावतोय, ज्या बिल्ल्यात आम्ही लिहिलेले की लोकमंगल आमची प्रतिष्ठा आहे, आमची ओळख आहे आणि ती मेंटेन करण्याचा आम्ही निर्धार करत आहोत. हा इशारा आहे बँकेच्या व्यवस्थापनाला की तुम्ही ही केंद्र सरकारच्या मालकीची म्हणजे जनतेला उत्तरदायी असलेली बँक आहे. व्यवस्थापन हे फक्त संचालन करण्याकरता असतं, मनमानी निर्णय घेण्याकरता संचालक आणि व्यवस्थापक असू शकत नाही. म्हणून त्यांनी या गोष्टीची स्पष्टता सगळ्यासमोर मांडली पाहिजे, भागधारकासमोर, ग्राहकासमोर, कर्मचाऱ्यासमोर. ही आमची मागणी आहे. 25 तारखेला वित्तमंत्री आणि वित्त सचिव बँकेकडे येत आहेत एका कार्यक्रमात, पंचतारांकित हॉटेलमध्ये तो कार्यक्रम होतोय. आम्ही बँकेला हेही सांगू इच्छितो की आत्ता महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्राची ही जीवनदायिनी आहे, त्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने हाहाकार माजलेला आहे आणि बँकेची अग्रणी बँक म्हणून त्या गोष्टीवर बँकेने लक्ष केंद्रित करणं आवश्यक असताना पंचतारांकित हॉटेलमध्ये ते उत्सव करणं हे गैर आहे, हे आमचं म्हणणं आहे. कारण शेवटी आपण जनतेच्या वतीने ही बँक चालवतोय, जनतेसाठी चालवतोय. म्हणून आमचं वित्तमंत्र्यांना देखील आव्हान असणार आहे की तुम्ही या गोष्टीची गंभीर दखल घ्यावी आणि हा पब्लिक सेक्टर बँकेचा निर्णय कुणीतरी व्यवस्थापक, कुणीतरी बोर्ड ऑफ डायरेक्टर 2, 4, 5 लोकांनी घेणं हे इष्ट असू शकत नाही. संसदीय प्रणालीमध्ये आपण जनतेला उत्तरदायी आहोत याचं भान त्यांनी ठेवावं, ते भान त्यांना यावं म्हणून आजचा बॅज वेअरिंगचा डे आहे आणि या निमित्ताने व्यवस्थापनाला जाग येईल आणि ह्या सगळ्या गोष्टीचे संपूर्ण तपशील ते जनतेसमोर, कर्मचाऱ्यासमोर मांडतील अशी अपेक्षा आम्हाला आहे. म्हणून आम्ही आजचा हा पवित्रा घेतलेला आहे.
याकडे राजकारणी कुण्या दृष्टिकोनातून बघतात?
दुर्दैवाने या बँकेचं जेव्हा राष्ट्रीयकरण झालं 1969 साली, त्यावेळेस त्या निकषामध्ये बँक बसत नव्हती. पण तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण किंवा विविध पक्षाच्या लोकांनी ही गोष्ट जाणली, त्यांनी बँकेची ती निधीपूर्तता पूर्ण केली आणि बँकेचा समावेश पहिल्या 14 बँकेच्या राष्ट्रीयकृत बँकात करण्यात आला. हे त्यावेळेसच्या राज्यकर्त्यांचं योगदान होतं. दुर्दैवाने आज सत्तास्थानी कुणीही असो, युती असो, महाआघाडी असो, हा पक्ष असो, तो पक्ष असो, कुणालाही या गोष्टीचं देणं घेणं पडलेलं नाही. मराठी अस्मिता असलेली महाराष्ट्रातली ही बँक अशा मनमानी पद्धतीने जर निर्णय घेणार असेल तर हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे. राजकारण्यांनी उचलून धरला पाहिजे, बँकेच्या व्यवस्थापनाला जाब विचारला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. लोकमान्य टिळकांनी स्वदेशीचा मंत्र दिला होता 1920 सालात, आठवत असेल तर त्याच्यापासून प्रेरणा घेऊन पुण्यातल्या सर्वसामान्य उद्योजक मध्यमवर्गीय लोकांनी 1935 साली केसरीवाड्यात एक बैठक घेतली आणि बँकेच्या स्थापनेचा निर्णय घेतला आणि त्या बँकेचं नाव the Bank of Maharashtra Limited असं ठरवलं. म्हणजे महाराष्ट्र राज्याची स्थापना त्यानंतर 25 वर्षांनी झाली. म्हणजे 25 वर्षापूर्वी महाराष्ट्र हे नाव या बँकेनं रुजवलं, हे ह्या बँकेचं योगदान आहे. पानशेतचा पूर असो, आपत्ती असो, ह्या प्रत्येक क्षणी महाराष्ट्राची जीवनदायिनी म्हणून ही बँक वावरलेली आहे. त्यामुळे ही मराठी माणसाची अस्मिता आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे. याचे सगळे निर्णय हे अत्यंत पारदर्शक पद्धतीने जनतेला विश्वासात घेऊन केले गेले पाहिजेत, ही आमची मागणी आहे.
पुढचं पाऊल काय असणार आहे आपल्याला?
आम्ही आत्ता त्यांना हा इशारा दिलेला आहे. या उपर व्यवस्थापन आम्हाला सहभागी करून घेईल, सगळा तपशील जाहीर करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. जर न झालं तर सर्व सनदशीर मार्गाने ह्या निर्णयाला आम्ही विरोध करू, हा आमचा निश्चय.